तर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी तिसऱ्यांदा ही शपथ घेतली आहे. तर शपथ घेतल्यानंतर लगेच त्यांनी पत्रकार परिषद बोलवली. तर या पत्रकार परिषदेमध्ये जनतेशी संवाद साधला. तर पत्रकार परिषदेमध्ये फडणवीस यांनी शेतकरी कर्जमाफी, लाडकी बहीण योजना असे महत्त्वपूर्ण विषयावर बोलले. तर आता कॅबिनेट झाले आहे, आता धोरणात्मक निर्णय घेणार आहे. तर पायाभूत सुविधा करू, शेतकऱ्यांना दिवसा वीज, नदीजोड प्रकल्प असेल हा लवकर लवकर तयार करायचा आहे. तर लोकांनी सर्वांना सोबत घेऊन चालणारं सरकार आहे. तर सर्वांची मी साथ मागत आहे. बदल्याचे राजकारण करायचं नाही, तर बदल करणारं राजकारण करायचं आहे. विरोधकांची संख्या कमी करायची आहे. तर विरोधकांची संख्या कमी असली तरी आम्ही मानणार नाही, त्यांचा आवाज महत्त्वाचा असेल. लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली तर ती पुढे सुरू ठेवणार आहोत. त्यासाठी 2100 रुपये देणार आहोत. तर बजेटची व्यवस्था लवकरात लवकर करणार आहोत. तर त्यासाठी आम्ही कमी पडणार नाही. तर राज्यपाल यांच्याशी आम्ही हा प्रस्ताव मांडलेला आहे. तर 9 डिसेंबरला राज्यपाल यांचा अभिभाषण संदर्भात प्रस्ताव पाठवला आहे. तर पुढे बोलताना फडणवीस म्हणाले, ज्या ज्यावेळी पत्रकार संघावर आमची बॉडी असते तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री असता. मला वाटतं 2029ला ही तुमची बॉडी असली पाहिजे. महाराष्ट्र आता थांबणार नाही असं कोणीतरी मला विचारलं. मी त्यांना म्हणालो की 2.5 वर्षे महाराष्ट्रात विकासाने गती घेतली, ती गती थांबणार नाही. आमचे रोल जरी बदलले असले तरी 2014ला मुख्यमंत्री होतो, तेही मंत्री होते. मागच्या वेळी मी मुख्यमंत्री होतो, तर आता मी आहे. तर त्याच्या अगोदर म्हणजेच मागील वेळेस शिंदे होते, तर त्या ठिकाणी आता मी आहे. तर तीच दिशा राहणार आहे. विकास हा होणार आहे. सर्व मंत्र्यांच्या कामाचं मूल्यांकन होईल, त्यानंतर निर्णय होईल. तिघांना मंत्रिपद द्यायचं आहे, त्यामुळे काही प्रमाणात मागे पुढे झालेले आहे. तर आरक्षणाच्या मुद्द्यावर फडणवीस काय बोलले ते आपण पाहूयात. मराठा समाजाला न्याय देण्याचं काम मागच्या सरकारने केले आहे, तेही आता आम्ही पुढेही करू. तर साईबाबा यांचं वाक्य आहे की श्रद्धा आणि सबुरी. तसंच शपथ घेताना मी माझ्या मनात बोललो होतो, जातीय जनगणना केली तर लहान जातीवर अन्याय होणार आहे, तर त्यामुळे हा राजकीय वापर केला जाणार नाही. तर शक्ती कायद्याबाबत काय बोलले, तर केंद्राने 3 कायदे आणले आहेत, तर त्यात आपले त्यांचे विसंगत होत आहे, त्यामुळे यावर चर्चा करून निर्णय घेतला जाईल. तर इतर महत्त्वाचे म्हणजे आता मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हे विराजमान झालेले आहे. तर लवकरात लवकर शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा निर्णय, लाडक्या बहिणींना 2100 रुपये, तर बाकीचे जे योजना जे आहेत जसे की पीक विमा असेल, असेच अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, असे मोठे मोठे जे योजनेचा लाभ जे आहे तो लवकरात लवकर दिला जाणार आहे, अशी देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे. तर पत्रकार परिषदेमध्ये हे सविस्तर असा आढावा आपण घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या माहितीसह धन्यवाद. तर असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माहितीपूर्ण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.